Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
ही वारकरी संप्रदायाची भावना आहे. आरती होती रंगाना ते पूर्ण उमलतं, मनाचा गाभारा प्रकाशानं उजळून निघतो. त्या दिवशी करण्याचा मान या दाम्पत्याला मिळाला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा.
पांडुरंगाच्या पूजेचा संकल्प सांगत आहेत, करत आहेत. सर्व पुजारी माननीय मुख्यमंत्र्यांना पांडुरंगाच्या पूजेचा संकल्प सांगण्यात येत आहे. तीर्थ पंढरपूरमध्ये प्रसिद्ध आहेत आणि अशा तीर्थांचं मिळून पंढरपूर हे निर्माण झालेलं आहे. अशा वेळेस श्रीकृष्ण परमात्मा आपल्या भक्तांच्या भेटीसाठी म्हणून पंढरपूरमध्ये आला. काही रखुमाबाई एकदा सत्यभामेनं जेव्हा श्रीकृष्णाच्या मांडीवर पाहतात तेव्हा त्या चिडून दिंडीरवनाकडं म्हणजे आजच्या पश्चिम महाराष्ट्राकडं प्रवास करतात.
पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया. तुळशी पानाचं महत्व आपल्याला सांगितलं की तुळस ही भगवंताला अत्यंत प्रिय अशी आहे आणि हे तुळशीचं पानच गोपीचंदनाच्या वरती कपाळाला लावण्यात आलेलं आहे. आता तुळशीचा हार विठ्ठलाला घालण्यात येत आहे. अत्यंत साधा, भोळा आणि अत्यंत सुंदर. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ही वारकरी संप्रदायाची भावना आहे. आरती ओवाळली जाते, दीपारती, दीपानंतर दीप दाखवला जातोय देवाला आणि अत्यंत त्याचं
सर्वांनी मिळून आज विठ्ठलाची महापूजा केलेली आहे. हा रीतिरिवाज आहे की विठ्ठलाच्या समोर नैवेद्य निर्माण घालण्याचा, तो या ठिकाणी पार पाडला जातोय. माननीय मुख्यमंत्री आपल्या पत्नीला, त्यांच्या पत्नी माननीय मुख्यमंत्र्यांना हार घालून सात जन्माची जोडी पुनश्च भेट करत आहेत.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर आता पांडुरंगाचा रूप आहे राजस सुकुमार मदनाचा पुतळा असं वाटतंय. या विठोबाच्या नामस्मरणानं मलिन झालेलं अंतरंग स्वच्छ होतं, भक्ती रंगानं ते पूर्ण उमलतं, मनाचा गाभारा प्रकाशानं उजळून निघतो. मनोभावे उत्कट हाक मारणाऱ्या भक्ताच्या हाकेला हा विठोबा धावून येतो असा सर्वांचा अनुभव आहे. अंतरीची अनुभूती आली की मनाला गाढ शांतीचा अनुभव येतो. आयुष्याच्या वाटेवर सुगंधाची पखरण होते. संसाराचे ताप व्याप सगळं काही विसरलं जातं. आपल्या पंचेंद्रियांची गुलामी कमी होते आणि मन मुक्त होतं, हलकं बनतं. अशी अनुभूती या वारीमध्ये सहभागी झालेल्या लोकांना होत असते. विठुरायाचं हे वेड आणि पायी केली जाणारी फक्त विठुरायाच्या वेडामध्ये केलेली ही आध्यात्मिक क्षेत्रामधली ही भक्ती असते. आपल्याला माहितीच आहे की यावर्षी माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत मानाचा वारकरी हा मान कैलास दामू उगले आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती कल्पना कैलास उगले यांना मिळाला. हे दाम्पत्य मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक इथून आलेलं आहे. गेल्या 15 वर्षापासून त्यांच्या पिढीमध्ये ही वारीची परंपरा आहे आणि 15 वर्ष वारी केल्यानंतर आज प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या समवेत विठ्ठलाची पूजा आषाढी एकादशीच्या दिवशी करण्याचा मान या दाम्पत्याला मिळाला. खरोखरच त्यांच्या जीवनातील एक अत्यंत आनंदी अशी घटना आहे. खरं तर या विठुरायाच्या वारीमध्ये आचारसंहिता देखील खूप साधी सोपी आहे. चंद्रभागेचं स्नान तुळशीची गळ्यामध्ये घालणं.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा अन राधा राधा कृष्ण राधा.
नका आणि ही कुजेल जमीन सारी आणि या क्यारी.
महाराष्ट्राची काळजी घेणं हे माऊलींचंच काम आहे आणि म्हणून माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आम्हाला शक्ती द्यावी आणि सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी अशा प्रकारचीच त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली.
पहिल्यांदाच दिविजाला घेऊन वारीला तिच्याबरोबर वारीला आलोय. खूप छान वाटतंय. पर्यावरणाची वारी झाली, कित्येक कलाकारांनी खूप छान संदेश दिले, तर खूप छान वाटतं. यावेळेस वेगळेपण हे आहे की आता आम्ही आषाढी एकादशीच्या महापूजेला आता 5 वर्षांनी आलो आणि दिविजाला पण घेऊन आलो आणि खूप भक्तिभाव मनात आहे.